आजच्या ओवीमध्ये पंढरपुरात रमलेले तिचे मन आपल्याला दिसते. पंढरीला जाया औंदा नव्हतं माझं मन, देवा विठ्ठलानी चिठ्ठ्या पाठवल्या दोन. पंढरी पंढरी चोळी माझी ती ढवळी, ओवाळीत गेले साधू संतांची मंडळी. पंढरीला गेले आडवी लागली टाकळी, साधू संतांसाठी आल्या आळान भाकरी. पंढरीला गेले गरुड पाराव थांबले, देवा विठ्ठलाच्या सुरतीला दिपले. विठू म्हणू इठू काट्याच्या पल्याड, त्याच्या भेटीसाठी नाही पाहिलं जीवाकड. पंढरीला जाण्यासाठी संसाराच्या या रहाट गाडग्यामुळे तिचे मन होत नव्हते आणि एकीकडे मनात तर परमेश्वराची भेट अनावर ओढ लागलेली होती. मनात सदैव असणाऱ्या पंढरीनाथाने तिला जणू काही भेटण्यासाठी आग्रहपर पत्रच लिहिले होते. जणू काही भेटी लागे जीवा लागलीसे आस, अशी आर्तता तिच्या मनाला लागली होती. पंढरीची वाट ती ज्यावेळेस चालू लागते तेव्हा आपोआपच पांढऱ्या वस्त्राप्रमाणे तिचे मन सर्व गुण आणि अवगुणांपासून मुक्त होते आणि डोळ्यासमोर फक्त पंढरीचा पांडुरंग दिसतो. साधू संतांचा सहवास आणि सत्संग तिच्या मनाला मिळतो. पंढरीच्या वारीत मजल दरमजल करत सर्व वारकरी चालत चालत गावी मुक्काम करत करत तेथील गावकऱ्यांचा पाहुणचार घेत पुढच्या वाटेला लागतात, त्याचे वर्णन या ओवीमध्ये आढळते. झपझप चाललेली पावले एकदाची पंढरीत येऊन थांबतात आणि पंढरीनाथाच्या भेटीची अनावर ओढ जी असते ती एकदाची भक्तिभावात नाहून निघते. पंढरीनाथाच्या पूजेचा सोहळा पाहून ती मनोमन थक्क होते. त्या भेटीसाठी वाटेतले दगड, धोंडे, काटे कशाचाही विचार न करता तिचे आसुसलेले मन एकदाचे तृप्त होऊन त्या पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन घेते. या जात्यावरील ओव्या गाणाऱ्या स्त्रियांचा भक्तिभाव हा पंढरीच्या पांडुरंगापुढे दोन हात जोडणे आणि स्वर्गाचे दार ठोठावणे अशा प्रकारचाच आहे. यांना दुसरे कुठलेही जप, तप, व्रत, वैकल्य याच्याशी घेणे नाही, कारण संसाराचे रहाटगाडगे चालविणे आणि पंढरीच्या पांडुरंगाचे मनापासून दर्शन घेणे, जेव्हा आठवण होईल जिथे उभे असतील तिथूनच त्याला हात जोडणे, मनाच्या आर्ततेपासून त्याला हाक मारणे, हेच त्यांचे तीर्थ आणि हीच त्यांची यात्रा आणि हाच त्यांचा मोक्षाचा मार्ग होय.
भक्ती भक्ती म्हणजे तरी दुसरे काय, तर स्वतःचे अस्तित्व विसरून दोन हात जोडून त्या परमेश्वराजवळ क्षणभर उभे राहणे हाच खरा मोक्षाचा मार्ग होय. म्हणूनच हरिपाठामध्ये म्हटलेले आहे, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्ती चारी साधियेल्या. आणि अशाच चारी मुक्ती साधण्याचा मार्ग म्हणजे विठुरायाचे दर्शन होय.